मी वेल्हाळ आजी, retired but not tired. आणि तुम्हा मुलांच्या बरोबर मला गप्पा मारायला, संवाद साधायला खूप आवडतं. आज इयत्ता आठवीच्या पुस्तकातली नव्या युगाचं गाणं ही कविता आपण बघणार आहोत. त्याच्याबद्दल, या कवितेबद्दल मी बोलणार आहे. ही कविता मुलांनो वि. भा. नेमाडे यांनी लिहिलेली आहे. त्यांच्या सिद्धहस्त लेखणीतून ही उतरलेली ही छानशी कविता आहे. आणि आज या कवितेची चाल समजावून घेण्याच्या निमित्ताने आपण ऑनलाईन एकत्र आलेलो आहोत. नेमाडे यांनी लिटरेचरमध्ये डॉक्टरेट पदवी मिळवलेली आहे. साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. पद्मश्री मिळवलेली आहे आणि साहित्यातला सर्वोच्च पुरस्कार ज्ञानपीठ पुरस्कार हाही त्यांनी मिळवलेला आहे. बघा मुलांनो, वैज्ञानिक प्रगतीमुळं माणसाचं जीवन इतकं बदललेलं आहे, आमूलाग्र बदल झालेला आहे, क्रांती झालेली आहे आणि माणसामध्ये जिद्द निर्माण झालेली आहे, ऊर्जा निर्माण झालेली आहे. माणसाचं दुःख, दैन्य, दारिद्र्य पळून गेलेलं आहे. कमी वेळामध्ये, कमी कष्टामध्ये खूप फायदे झालेले आहेत या विज्ञानामुळं. आणि हे विचार नेमाडेंनी आपल्या नव्या युगाचं गाणं या कवितेमध्ये हे विचार मांडलेले आहेत. नव्या युगाचं गाणं ही कविता गुणगुणायला तुम्हाला नक्की आवडणार आहे. आणि अभ्यास करून जेव्हा तुम्हाला कंटाळा येतो त्यावेळी तुम्ही ही जर कविता पुन्हा पुन्हा म्हटलीत तर मात्र तुमचा कंटाळा तर जाईलच जाईल आणि मनाची प्रसन्नताही वाढणार आहे. कविता नुसती वरवर वाचायची नसती, तर ती पुन्हा पुन्हा म्हणायची असती. त्यातला रस ग्रहण करायचा असतो. रसग्रहण म्हणतात. कविता, गाणं हे सगळं आपण गाणी वगैरे म्हणतच मोठं झालेलं असतो ना, नाही का? गाणं आणि कविता म्हणजे सुरुवातीला कविता असते, त्याला चाल लय याची जोड दिली की मग गाणं होतं, नाही का? तेव्हा आज मी तुम्हाला नव्या युगाचं गाणं ही कविता, त्याची चाल अगदी सोपी अशी अशा पद्धतीनं मी तुम्हाला सांगणार आहे.
प्रकाश आला घडे दिव्य क्रांती. अणुरेणू तुनी शब्द प्रकटती, चला चला पुढती. अणुरेणू तुनी शब्द प्रकटती, चला चला पुढती. विज्ञानाचा प्रकाश आला, घडे दिव्य क्रांती. नवयुग आले प्रभातयाची, पहा दिसे दिव्य. शून्यामधुनी विश्व उभारू चित्त असे भव्य. अंतरीच्या या अशांततेचा वणवा झणी विझला, उत्कर्षाचा अन प्रगतीचा मार्ग नवा दिसला. नवी चेतना अंतरी स्फुरली, दुबळेपण गेले. नैराश्याच्या होळी मधुनी तेज नवे आले. मानवतेच्या मार्गावरती उठती जरी ज्वाला, अमरत्वाची फुले वेचुनी गुंफूया माला. नको खिन्नता नको दीनता, नवसूर्य पहा उगवतो. उत्कर्ष पहा झळकतो, संघर्ष पहा बहरतो. नसा नसा तुनी जोश उसळतो, नवाशा चित्ती. अणुरेणू तुनी शब्द प्रकटती, चला चला पुढती. मुलांनो, आधुनिक युगातला गणपती म्हणजे संगणक आहे असं मला वाटतं. बघा, संगणकाला माऊस असतो. गणपतीचं वाहन उंदीर आहे. गणपती विद्येची कलेची देवता आहे, विद्येचा सागर आहे, ज्ञानाचा सागर आहे. संगणक हा सुद्धा ज्ञानाचा सागर आहे. तेव्हा अशा या संगणकाला माझा नमस्कार आहे. आता पहा, मोबाईलला टच केला मी की तुम्ही सगळे माझ्याशी जोडले गेलात. जग जवळ आलेलं आहे. किती प्रतिसाद देतोय, म्हणजे यंत्र एवढा प्रतिसाद देतोय, पण माणसाला गदागदा हलवलं तरी त्याच्या संवेदना नष्ट झाल्यात का काय असं वाटायला लागतं. हे कशाचं लक्षण आहे हे तुम्ही बघा बाबांनो. खरं तर इंटरनेट ही सोन्याची गंगा माणसाच्या हाती आलेली आहे. तुमच्या वेळी मी होते ना तेव्हा टीव्ही, रोबो, त्याच्यानंतर व्हॅक्युम क्लीनर, मिक्सर, ग्राइंडर असलं काही काही आम्हाला सुविधा नव्हत्या, अजिबात नव्हत्या. म्हणजे विज्ञानानं माणसाचं जीवन सरळ साधं सोपं केलेलं आहे. आणि जग जवळ आलेलं आहे, माणसाला नवतेज, चैतन्य, ऊर्जा प्राप्त झालेली आहे. आता माणसाला एकमेकांना अवयव दान करता येते, अवयवांची दुकानं सुद्धा निघतील असं वाटतंय. आणि या विज्ञान प्रगतीमुळं माणसाचं आयुष्य आता 200 वर्षाचं होईल असं वैज्ञानिकांचं भाकीत आहे. आता मला सांगा की 200 वर्ष माणसाला आयुष्य मिळून माणूस करणार काय हो? 200 वर्ष जगायचं, इतरांनी शोध लावायचे, आपण त्याचा उपभोग घ्यायचा. आज मला सांगा, मोबाईल आपण सर्रास सगळे वापरतो, पण मोबाईलचा शोध कोणी लावला? कुपर यांनी लावलेला आहे. तो कसा लावलाय, काय लावलाय, याच्याबद्दलची किती जिज्ञासा आहे आपल्याला. मग इतरांनी शोध लावायचे, आपण फक्त उपभोग घ्यायचा, असं मात्र आपलं आयुष्य असता उपयोगी नाही. तर आपल्याला अमरत्वाची फुलं व्हायचंय, आपल्या पाऊल खुणा मागं राहिल्या पाहिजेत. तुम्हाला स्टीफन हॉकिंग हे शास्त्रज्ञ माहिती असतील. ते जेव्हा होते जिवंत तेव्हा शारीरिक कोणतीही हालचाल त्यांना करता यायची नाही, पण त्यांनी जगाला हलवणारं असं संशोधन त्यांनी केलेलं आहे. म्हणजे आपल्या दुबळेपणावरती मात करून त्यांनी जो काही शून्यातून त्यांनी प्रवास केलेला आहे, जीवन प्रवास केलेला आहे, इतरांना प्रेरणा दिली, जिद्द दिली. म्हणजे शरीराची कोणतीही हालचाल न करता ते एवढं योग करू शकतात, मग आपण किती केलं पाहिजे? तेव्हा त्यांनी दाखवलेला जो प्रगतीचा मार्ग आहे, त्यांचे अनुभव आहेत, ते आपल्या जीवनामध्ये दीपस्तंभासारखे आहेत. त्यांच्याजवळ खिन्नता, दीनता असं अजिबात फिरकलं नाहीये पहा. भारताची वैज्ञानिक क्रांती घडवणारे 5 कर भारताला मिळालेले आहेत.
जयंत नारळीकर, गोवारीकर, माशेलकर, काकोडकर आणि विजय भटकर. तर विजय भटकरांची एक कविता मला या क्षणी आठवतीये. इंटरनेटबद्दलची छान कविता आहे, ती तुम्हाला मी ऐकवते. जातीपातीला नाही थारा, धर्माचा ना शिवतो वारा, राष्ट्रा राष्ट्राच्या सीमा ओलांडून साऱ्या जगाचं केलंय बेट. चला वापरूया इंटरनेट, चला वापरूया इंटरनेट. अभ्यासाचा मार्ग उमगतो, परीक्षेचा रिझल्ट कळतो, पुस्तक खरेदी साड्या गाड्या टेबलावरती कळतो रेट. चला वापरूया इंटरनेट, चला वापरूया इंटरनेट. संपर्काची अफाट सुविधा, हा हा म्हणता माणूस शोधा, मदनिकांचे सचित्र दर्शन, कलाकारांची घडती भेट. चला वापरूया इंटरनेट, चला वापरूया इंटरनेट, चला वापरूया इंटरनेट, चला वापरूया इंटरनेट. हवे तेवढे खेळा खेळ, मजेत जाईल तुमचा वेळ. माहितीच्या या लाटावरती VIPशी गप्पा थेट. चला वापरूया इंटरनेट, चला वापरूया इंटरनेट. नको नको व्हिसा, नको पासपोर्ट, नको व्हिसा, प्रवासात ना कटेल खिसा. मनात येता पाहता येईल सिंगापूर आणि चायना गेट. चला वापरूया इंटरनेट, चला वापरूया इंटरनेट. जीवन आपले बदलविणारा शोध असा हा आहे ग्रेट. चला वापरूया इंटरनेट, चला वापरूया इंटरनेट, चला वापरूया इंटरनेट. तेव्हा या मोठ्या लोकांचे आपण डोळ्यापुढं आदर्श ठेवायचे आहेत. आता आपल्याकडं साधन खूप आहे, तो त्याला तोटा नाही, पण विज्ञानाची कास धरून साधना करणं गरजेचं आहे आणि असे पण साधना करूयात. आणि आपल्या नसानसातून जोश उसळू देत.
अजून क्षितिज दूर आपुले, अजून जायचे पुढे, आम्ही नमवू वादळ वारे. आता हा कोरोनाचा लाव्हा असा खतखततोय, पण त्याच्यावरती सुद्धा आम्ही त्याला नमवू. आम्ही नमवू वादळ वारे, पुन्हा उभारू शिडे. आणि असं आयुष्य जगू, आव्हानं सगळी स्वीकारू. असे जगावे दुनियामध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेवरती आयुष्याला द्यावे उत्तर. आणि आपण असं जोशपूर्ण जीवन जगूया आणि आपल्या भारताला महासत्ताक राष्ट्र करूया. धन्यवाद. तुम्हाला जर या कवितेची चाल आवडली असेल तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब, कमेंटमध्ये तुम्ही मला सांगितलं की अमुक एका कवीची अशी अशी अमुक अमुक कविता आहे, त्याला चाल लावून पाहिजे, तर मी तसा प्रयत्न करीन. धन्यवाद.